नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, जर एखाद्या पुरुषाने या पाच मोठ्या चुका केल्या तर त्याचा आदर, संपत्ती आणि नातेसंबंध सर्व काही हळूहळू संपू शकतं. नंबर एक, आचार्य चाणक्य यांनी जीवनाच्या प्रत्येक पैलूवर असे धोरण दिले आहे जे आजही पूर्णपणे प्रासंगिक आहे. विशेषतः पुरुषांसाठी चाणक्याचे काही इशारे आहेत ज्याकडे दुर्लक्ष केल्यास ते महागात पडू शकतात. चाणक्य नीतीच्या पाच महत्त्वाच्या गोष्टी ज्या प्रत्येक पुरुषाने आयुष्यभर लक्षात ठेवल्या पाहिजेत. नंबर दोन, पत्नीच्या चारित्र्याबद्दल, वागण्याबद्दल आणि अशा इतर गोष्टींबद्दल कधीही इतरांना बोलू नये. बऱ्याचदा पुरुष त्यांच्या पत्नीवर रागवतात आणि केवळ त्यांच्या कुटुंबातील सदस्यांवरच नव्हे तर त्यांच्या मित्रांवरही त्याचा मोठा परिणाम करतात. हे त्यांच्या पतनाकडे जाणारे पहिलं पाऊल आहे. जो पुरुष महिलांचा अनादर करतो त्यांचं उद्ध्वस्त होणं निश्चित आहे. पहि महिला शक्ती, करुणा आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. त्यांच्याशी गैरवर्तन किंवा अनादर केल्याने जीवनात नकारात्मकता येते. अशा पुरुषाला समाजात आदरही मिळत नाही. नंबर दोन, रागाच्या भरात निर्णय घेणारे पुरुष आयुष्यात अनेकदा पश्चाताप करतात. राग तर्क आणि विचार नष्ट करतो, म्हणून कोणतंही मोठं पाऊल शांत मनाने आणि काळजीपूर्वक विचार करून उचललं पाहिले पाहिजे. एक चूक खूप काही घेऊन जाऊ शकते. नंबर चार, जसा संगत असतो तसंच जीवन असतं. जर पुरुष आळसी, कपटी किंवा नकारात्मक विचारांसरणीच्या लोकांसारख्या चुकीच्या लोकांच्या संगतीत राहिले तर ते देखील तसेच होतात. योग्य संगत यश आणि चारित्र्य दोन्ही मजबूत बनवते. नंबर पाच, जर एखाद्या माणसाला त्याच्या संपत्तीचा आणि शक्तीचा अभिमान असेल तर त्यांचं पतन निश्चित आहे. वेळ नेहमीच सारखी राहत नाही. आज जे तुमच्याकडे आहे ते उद्या हिरावून घेतलं जाऊ शकतं. नंबर सहा, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक रहस्य सर्वांना सांगणं ही एक मोठी चूक आहे. विशेषतः पुरुषांनी त्यांच्या योजना, कमकुवतपणा आणि वैयक्तिक बाबी फक्त विश्वासार्ह लोकांसोबतच शेअर कराव्यात, अन्यथा लोक त्यांचा चुकीचा फायदा घेऊ शकतात. काही झालं तरी कुणाला सांगू नये. पुरुषांनी गुप्त ठेवाव्यात या चार गोष्टी. पुरुषांनी कधीही या गोष्टी इतरांसोबत शेअर करू नयेत, मग ते तुमच्या कितीही जवळचे असले तरीही. नंबर एक, चाणक्य नीती पुरुषांसाठी अशा काही गोष्टी सांगते ज्या त्यांनी कोणालाही सांगू नयेत. जर पुरुषांच्या या गोष्टी न कळत कोणाला कळल्या तर त्यांच्यासाठी समस्या निर्माण होऊ लागतात. नंबर दोन, बऱ्याचदा पुरुषांना अपमान सहन करावा लागतो, पण कधी कधी लोक त्याच्या जवळच्या लोकांना त्यांच्या अपमानाबद्दल सांगतात. आचार्य चाणक्य यांनी अशा पुरुषांना महामूर्ख म्हटलं आहे. त्यांच्या धोरणानुसार पुरुषांनी त्यांचा अपमान नेहमीच गुप्त ठेवावा. कधीही तुमचा अपमान कोणालाही सांगू नका. जर इतरांना याबद्दल कळलं तर ते त्यांची चेष्टा करू लागतात. नंबर तीन, प्रत्येक माणसाच्या आत काही ना काही वेदना, दुःख आणि कमकुवतपणा असतो. अशा परिस्थितीत चाणक्य नीतीमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की पुरुषांनी कधीही त्यांचे दुःख इतरांसोबत शेअर करू नये. तुमचं दुःख स्वतःमध्ये ठेवून तुमच्या कमकुवतपणाचा फायदा कोणी घेऊ शकेल अशी भीती तुम्हाला कधीही वाटणार नाही. नंबर चार, पुरुष स्वतःसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी पैसे हवेत म्हणून दिवसरात्र कष्ट करतात, परंतु त्यांच्या मूर्खपणामुळे ते अनेकदा गमावतात. चाणक्य नीतीनुसार पैसा ही पुरुषाची ताकद आहे. पैसा गमावताच समाजात पुरुषांचा आदर कमी होऊ लागतो, म्हणून पैसा नेहमीच गुप्त ठेवला पाहिजे. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.